आहात प्रादेशिक बातम्या.
आकाशवाणी MUMBAI, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख रुपये अर्थसहाय्य देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन घेण्याची विरोधी पक्षनेत्यांची मागणी. काश्मीर खोऱ्यातली 48 पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा जम्मू काश्मीर सरकारचा निर्णय. शिक्षण आणि नवोन्मेष क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी युग्म परिषदेचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. आणि प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक निर्माते प्रकाश भेंडे यांचं निधन. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली.
पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये आमचे जे बांधव मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी 50 लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय हा आम्ही मंत्रिमंडळात घेतलेला आहे. याचसोबत ज्यांच्या घरी शिक्षणाचा प्रश्न आहे तो शिक्षणाचा प्रश्न सोडवणे, ज्यांच्याकडे रोजगाराचा प्रश्न असेल तर त्यांच्या पाल्यांना शासकीय नोकरीमध्ये नोकरी देणे अशा प्रकारचा निर्णय देखील राज्याच्या मंत्रिमंडळाने आज घेतलेला आहे.
राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत पहलगाम हल्ल्यातल्या मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसंच त्यांच्या कुटुंबियांना शिक्षण आणि रोजगारासाठी मदत करणार असल्याचंही सरकारनं सांगितलं. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले संतोष जगदाळे यांची मुलगी आसावरी जगदाळे यांना सरकारी नोकरी देण्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. CONGRESS अध्यक्ष आणि राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन घेण्याची मागणी केली. तसं पत्र त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना लिहिलं आहे. दहशतवादाविरुद्ध देशाची एकता दर्शवण्यासाठी आणि मृतांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी हे विशेष अधिवेशन बोलवावं असं या पत्रात म्हटलं आहे. CONGRESS च्या या मागणीवर भाजपाने टीका केली आहे. ही वेळ चर्चा करण्याची नसून पाकिस्तानला धडा शिकवण्याची असल्याचं ज्येष्ठ नेते अनुराग ठाकूर यांनी म्हटलं आहे. CONGRESS ने यासंदर्भात आधी आपली भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन भाजपा प्रवक्ता शहजाद पुनावाला यांनी केलं आहे. CONGRESS च्या काही नेत्यांनी या हल्ल्यासाठी भारतालाच जबाबदार धरलं आहे असं ते म्हणाले.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काश्मीर खोऱ्यातली 48 पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय जम्मू काश्मीर सरकारनं घेतला आहे. खोऱ्यात एकूण 87 पर्यटन स्थळं आहेत. इतर स्थळांना योग्य सुरक्षा पुरवल्याचं सरकारनं म्हटलं आहे. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरात येणाऱ्या पर्यटकांची संख्या लक्षणीयरित्या घटली आहे. श्रीनगर विमानतळावरची प्रवाशांची वर्दळही कमी झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जनता वृत्तपत्राच्या 3 खंडांचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मंत्रालयात झालं. यात खंड क्रमांक 7, 8 आणि 9 या 3 खंडांसह इंग्रजी खंड 4चं मराठी भाषांतर आणि इंग्रजी खंड 2च्या नव्या आवृत्तीचा समावेश आहे. प्रकाशन कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मुख्य सचिव सुजाता सौनिक, समितीचे सदस्य सचिव डॉक्टर प्रदीप आगलावे यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. MAHARASHTRA गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडाच्या वांद्रे मुख्यालयातल्या सुविधांचं उद्घाटन काल म्हाडाचे उपाध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांनी केलं. नागरी सुविधा केंद्र, अभ्यागत व्यवस्थापन प्रणाली, ऑफिस लोकेटर प्रणाली या सुविधांचा यात समावेश आहे. म्हाडाच्या अद्ययावत संकेतस्थळाचं अनावरणही जयस्वाल यांनी केलं. वरळी बीडीडी चाळ पुनर्विकासातल्या लाभार्थ्यांना त्यांच्या सदनिकांचा लवकरच ताबा दिला जाईल. तसंच म्हाडा MUMBAI मंडळातर्फे येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सुमारे 5000 सदनिकांची संगणकीय सोडत काढली जाणार आहे, असं जयस्वाल यांनी यावेळी सांगितलं. जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेवर नियंत्रण मिळवण्यासाठी धमकी दिल्याप्रकरणी मंत्री गिरीश महाजन यांना MUMBAI उच्च न्यायालयानं दिलासा दिला आहे. या प्रकरणाच्या सीबीआय चौकशीला आव्हान देणारी याचिका न्यायालयानं निकाली काढली आहे. न्यायालयानं म्हटलं आहे की सीबीआयनं महाजन यांच्याविरोधात कोणतेही पुरावे नसल्यामुळं हे प्रकरण बंद केल्याचा अहवाल MUMBAI उच्च न्यायालयात सादर केला आहे. याचिकाकर्ते संस्थेचे संचालक भास्कर पाटील यांनी सीबीआयच्या अहवालाला आव्हान देणारी याचिका दाखल करायला हवी. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
शिक्षण आणि नवोन्मेष क्षेत्रात देशाचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आणि त्याला चालना देण्यासाठी भारताची संशोधन परिसंस्था मजबूत करणं आवश्यक असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. विकसित भारतासाठी शिक्षण, उद्योग आणि नवोन्मेष क्षेत्राला एकत्रित आणणाऱ्या युग्म संमेलनात ते बोलत होते. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं हे संमेलन होत आहे. या तीनही क्षेत्रात सरकार करत असलेल्या कामांची आणि भविष्यातल्या योजनांची माहिती मोदी यांनी यावेळी दिली. युग्म अर्थात युथ, युनिव्हर्सिटी, गव्हर्नमेंट आणि मार्केट हा एक प्रकारचा पहिलाच धोरणात्मक मंच असून यात सरकार, शिक्षण, उद्योग आणि नवोन्मेष क्षेत्रातलं नेतृत्व एकत्र येत आहे. वेव्स 2025 परिषद उद्यापासून MUMBAI त सुरू होत आहे. या परिषदेमुळे देशातल्या तरुणांना खूप लाभ होईल, असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी म्हटलं आहे. वेव्सच्या केंद्रस्थानी आजची तरुणाईच असून कौशल्य विकास, स्वयंउद्योजकता आणि जागतिक सहकार्य क्षेत्रातल्या नव्या वाटा यामुळे खुल्या होतील, असा विश्वास त्यांनी यासंदर्भातल्या लेखात व्यक्त केला आहे. पुण्यात शिवाजीनगर पोलिसांनी बनावट चलनी नोटा तयार करणारी टोळी उघडकीला आणून 4 जणांना अटक केली. त्यांच्याकडून 28 लाख रुपयांच्या बनावट नोटा आणि साहित्य जप्त करण्यात आलं. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात अवैधरित्या राहणाऱ्या 6 बांगलादेशी नागरिकांना काल पोलिसांनी अटक केली. त्यांच्यावर महात्मा फुले पोलीस ठाणे, टिळकनगर पोलीस ठाणे, खडकपाडा आणि बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. IPL cricket स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा सामना दिल्लीत रंगणार आहे. सामना संध्याकाळी 7:30ला सुरू होईल. काल झालेल्या सामन्यात राजस्थान रॉयल्सने गुजरात टायटन्सचा 8 गडी राखून पराभव केला. गुजरात टायटन्सच्या 209 धावांना प्रत्युत्तर देताना राजस्थान रॉयल्सने 25 चेंडू राखत हे आव्हान पार केलं. प्रसिद्ध मराठी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि वितरक प्रकाश भेंडे यांचं काल MUMBAI त वृद्धापकाळानं निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. आई थोर तुझे उपकार, आपण यांना पाहिलत का, चटक चांदणी या चित्रपटांचं दिग्दर्शन त्यांनी केलं होतं. तर भालू, चटक चांदणी, प्रेमासाठी वाटेल ते, आपण यांना पाहिलत का, आई थोर तुझे उपकार या चित्रपटांची त्यांनी निर्मिती केली होती. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या MAHARASHTRA तल्या नागरिकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख रुपये अर्थसहाय्य देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन घेण्याची विरोधी पक्षनेत्यांची मागणी. काश्मीर खोऱ्यातली 48 पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा जम्मू काश्मीर सरकारचा निर्णय.
शिक्षण आणि नवोन्मेष क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी युग्म परिषदेचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आणि प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक निर्माते प्रकाश भेंडे यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.